इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
केंद्र सरकारच्या कठोर कायद्यामुळे व्हॉट्सअप लवकरच भारतातून गाशा गुंडाळणार अशा बातम्या येत होत्या. यासाठी I T कायदा कारणीभूत आहे. जर सरकारला हवी असेल तर व्हॉट्सअप युजरची माहिती सरकारला द्यावी लागेल असं I T कायदा दोन हजारमध्ये आहे. यामुळे व्हॉट्सअपने काही महिन्यापूर्वी दिल्ली न्यायालयात आम्ही भारत सोडून जाऊ असा इशारा दिला होता. याबाबतच्या एका प्रश्नावर सरकारने मोठा खुलासा केला आहे. I T कायद्यानुसार सरकारने आपल्यावर दबाव टाकला तर आपण भारत सोडून जाणार असल्याचं व्हॉट्सअपची मालकी असलेल्या मेटाने स्पष्ट केलं होतं. कायद्यानुसार व्हॉट्सअप सरकारला नकार देऊ शकणार नाही. या कायद्याविरोधात कंपनी न्यायालयात गेली होती. I T मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावर उत्तर देताना सांगितलं की व्हॉट्सअप आणि त्यांची मालकी हक्क असलेली कंपनी मेटाने भारतात सेवा बंद करण्याची माहिती दिलेली नाही. वैष्णव यांनी लिखितमध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. काँग्रेस खासदार विवेक खन्ना यांनी यावर प्रश्न विचारला होता. आम्हाला सोशल मीडियावर कोणतंही नियंत्रण ठेवायचं नाही, तसा विचारही नाही. परंतु देशाची एकता आणि संभ्रमतेमध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही असं मंत्री म्हणाले.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक.